नमस्कार, आज बनवून दाखवणार आहे हे पहा, वाटाणा, हिरवा वाटाणा आहे शेंगातला आणि फ्लावर, टोमॅटो, कांदा, लसूण याची मिक्स भाजी. तर चला सुरुवात करूया आता. जिरे टाकायचे फोडणीला. तेल गरम झालं की लसूण, मोहरी, मोहरी तडतडली की कांदा टाकायचा. कांदा एक मिनिटभर चांगला परतून द्यायचा. हे पहा, आता टाकायचं टोमॅटो. टोमॅटो झालं की हे पहा, आता हे फ्लावर आणि मटर टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं परतून. हे पहा, आता याच्यामध्ये हळद टाकायची, नेहमीच्या भाजीला टाकतो त्याप्रमाणे हळद टाकायची आणि त्याच्यामध्ये पहा मसाला टाकायचा. आपण तुम्ही जो कुठला घरी मसाला बनवताय तो मसाला, मी हे सर्व मिक्स मसाला आहे माझा, तो मी टाकलाय. आणि आता मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आता पाणी वगैरे काहीच नाही टाकले, झाकून ठेवून द्यायचं आणि एकदम बारीक असं गॅसची फ्लेम करून ठेवायची. बारीक म्हणजे एकदम मंद आचेवर असं झाकून ठेवून द्यायचं. पहा, हे पहा, भाजी झाली तयार 10 मिनिटामध्येच. 10 मिनिट एकदम मंद आचेवर ठेवलं, त्याला अंगचंच पाणी सुटलं, कारण हिरवा वाटाणा आहे शेंगातला, धुवून वगैरे घेतल्यामुळं टोमॅटोचं पाणी वगैरे झालं तर अंगचंच पाणी सुटलं, त्याला पाणी पण नाही टाकलं. पहा, मस्त थोडीशी ओलसर सुकी अशी आणि एवढी जबरदस्त टेस्ट झाली आहे ना. हे पहा, काय एकदम जबरदस्त अशी भाजी झाली आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर तोंडी लावू शकता, वरण भाताबरोबर. आणि एवढी छान भाजी झाली आहे ना, फ्लावर आणि टोमॅटो, कारण बटाटा सारखा सारखा सगळ्यांना बटाटा वातळच असतं, म्हणून अशी फ्लावरची आणि वाटाणा वगैरेची भाजी बनवून पहा, एवढी जबरदस्त अशी भाजी झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्लीज कशी वाटली भाजी ते नक्की सांगा.
आता हिवाळ्यामध्ये छान मस्त ताज्या भाज्या येतात मार्केटमध्ये, भरपूर प्रमाणात असं वाटाणा, हिरवा वाटाणा, फ्लावर सगळं येत आहे. तर अशा प्रकारे नक्की भाजी बनवून पहा. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.